प्रत्येक गोष्टीला स्वतःचे असे विशिष्ट सौंदर्य असते. फक्त ते पाहण्याची नजर मात्र प्रत्येकाकडे नक्कीच नसते. कात्रीची धार गेली तर कापड सहज कापता येत नाही, पण जर खात्रीचीच धार गेली तर मात्र कोणतंही नातं सहज कापलं जातं. आपण किती पैसा कमावला यापेक्षा मिळवलेला पैसा आपल्या गरजेसाठी खर्च करून तुम्ही किती समाधानी आहात यातच तुमचं समाधान लपलेलं आहे. कारण नुसता पैसा मिळवून उपयोग नसतो, तर मिळवलेला पैसा स्वतःसाठीही खर्च करणे गरजेचे असते. दुसऱ्यांचा विचार कोणीही करू शकतो, कधीतरी स्वतःसाठीही जगता आलं पाहिजे. आपलेपणाची, हक्काची अशी सावली बाजूला गेली की कोवळं ऊनसुद्धा माणसाला चटके देऊन जातं. वाद घालायचं म्हटलं तर अगदी छोट्याशा कारणावरूनही वाद घालता येतो, पण जर समजून घ्यायचं असेल तर संवादाने मोठ्यातली मोठी गोष्टही सहज समजून घेता येते. यासाठी संवाद होणे महत्त्वाचे असते. रागावून, चिडून किंवा एकमेकांशी बोलणं बंद करून काय फायदा? आज आपण रागावून चिडून बसू, पण उद्या ज्याच्यावर आपण चिडतो किंवा आपण स्वतः उद्या असू किंवा नसू हे माहीत नसते. म्हणून रागराग करत बसण्यापेक्षा सगळ्यांशी आनंदाने राहण्याचा प्रयत्न करा, कारण हा जन्म आपल्याला पुन्हा मिळणार नाही. जेव्हा मनात खूप मोठं विचारांचं वादळ असेल तेव्हा जरा शांत राहण्याचाच प्रयत्न करा. मनातील निम्मे प्रश्न तिथेच सुटतील. मनात विचारांचे वादळ चालू असले तरीही त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर जर समाधानकारक हास्य असेल तर ते हास्यच माणसाला जगण्याची नवी उमेद प्रत्येक वेळेस देत असते. कोणतीही संधी आपोआप येत नसते, तर ती आपण आपल्या कार्यातून निर्माण करावी लागते. कोणतंही काम करताना मन लावून करा की त्या ठिकाणी आपलं नाव नाही झालं तरी चालेल, पण लोकांनी स्वतः आपलं नाव आपल्या माघारी देखील आवर्जून काढलं पाहिजे. तुम्हाला टीका करण्याचा जरूर हक्क आहे, पण तो तेव्हाच असतो जेव्हा तुम्ही एखाद्याला मदत करण्याची क्षमता ठेवता तेव्हाच. आयुष्यात फोटो काढणंही महत्त्वाचं आहे, कारण आपण आरशात आत्ताचा तो क्षण पाहू शकतो, पण गेलेली वेळ आणि जगलेला तो क्षण आरसा दाखवू शकत नाही. त्यासाठी फोटो काढणे आवश्यक असते, आपल्या जुन्या आठवणी सांभाळून ठेवण्यासाठी. कधी कधी आयुष्यात एवढे प्रश्न आ वासून उभे असतात की ते प्रश्न सोडवता सोडवता माणूस स्वतःच एक प्रश्नचिन्ह बनून राहतो. तुमचे स्वप्न जेवढे मोठे असेल तेवढीच संकटे तुमच्यासमोर मोठी असतात आणि संकटे जेवढी मोठी असतात मिळणारे यशही तेवढेच मोठे असते. म्हणून संकटांना कधीही घाबरू नका. संकटे आज आहेत, कदाचित उद्या ती संकटे अस्तित्वातच नसतील. काही नाती आपल्यापासून दूर असूनही जवळची वाटतात, तर काही आपल्याबरोबर राहत असूनही परक्यासारखी वागत असतात. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.